नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सहा वाजले त्या. उठले आताच मी आणि आता उठल्या उठल्या म्हशीची धार काढायची, गाईला वासूर पाजायचे, गुरं लवकर न्यायची ती माळावर, म्हणजेच असं गवतावर थोडं थोडं दैवर आहे का तोपर्यंतच गुरं चरते ती भरपूर, त्यामुळं धारा काढून घेते आता, नंतर परत बाकीचं काम. तर आता गायला बांधते तिकडे नेऊन आणि म्हशीची धार काढून घेते. आज वसुबारस म्हणजेच गाई गुरांची बारस, दिवाळीचा पहिला दिवस. सगळ्यांना वसुबारसेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गाईची पूजा संध्याकाळी सहाच्या नंतर करायची, त्यामुळे आता गुरं माळावर नेऊन बांधायची ते चरायला. सात वाजले त्या आणि दिवस उगून आता वर आलाय. माझ्या गुरांची झाडलोट पण करून झाली, शेवटची पाटी भरली आता टाकून येते एवढी. आणि पोरांना आंघोळी घालायची ते. शाळा आहे की नाही माहीत नाही आज, कारण पेपरचा रिझल्ट बघायसाठी आज ओपन हाऊस आहे. फोन करून विचारावं लागेल, असलं तर आवरून लावावं लागेल मुलांना शाळेत. शाळांना मका टाकली खायला. आणि चला आता हातासारख्या शाळांना वैरण पण आणते जाऊन. आज काय मुलांचं आवरायचं नाही, पोरांना सुट्टी लागली आजपासून शाळेला.
जाऊन आता वैरण घेऊन येते. शाळेला वैरण आणली, पण आता थोड्या वेळाने टाकते. शाळा मका खाऊन निवांत बसले ते. आता कपडे धुवून घेते. आता कपडे धुवून झाली सगळी, जेवण करून झाली आणि आता माळावर निघालोय. बाया आल्या त्या आणि तेवढे राहिलेल्या आपल्या केळीच्या दोन अडीच दोऱ्या पण लावायचे. ते जार घेतलाय पाणी भरायला, मोटर चालू आहे, पाणी वरच भरायचं. साडे अकरा वाजले त्या आणि झाली आपली केळीची लागण करून पूर्ण झाली आज सगळी. बायांचं खुरपायला चालू आहे. आज जरा लयच कमी आले ते बाया, सहाच बाया आहेत त्या. सणामुळे बाया घरी राहिलेल्या आहेत त्या. झाली दोन रोपं लावायची राहिली ती. चला आता घरी निघालोय. बायांना सांगितलंय वडीने खुरपा म्हणून, खुरपते ते बाया, रेग्युलर येणाऱ्या बाया आहेत तेही. आणि आता आज आम्ही चाललोय जावा जावा दोघी जणी दिवाळीच्या शॉपिंगला. मुलांची झाली काल, आता फक्त आमची राहिली खरेदी. जाणार आहे आता आज. आता घरी जायचं, आवरायचं आणि आवरून जायचं. तर आता निघालोय आम्ही दिवाळीच्या खरेदीला. जरा लांब चाललोय आम्ही ह्या वर्षी, पंढरपूरला चाललोय. पंढरपुरात पोहोचलोय आता, चंद्रभागा नदी. तर आता इथं पंढरपूरमध्ये खास पैठण्यांसाठी दुकान आहे मुक्ताई टेक्स्टाईल. ह्या दुकानात आलोय. चला आता बघू साड्या. दुकानाच्या आतमध्ये आलोय आणि इथं सगळ्या व्हरायटी आहेत त्या. काठपदर, पैठणी, वर्क साडी, कॉटन साडी, इरकल साडी. आता इकडं आम्ही साध्या पण साड्या बघायला लागलो. हे ताई दाखवते ते आम्हाला सगळ्या साड्या. होय, प्रत्येक व्हरायटी दाखवा, आम्ही तुम्हाला जास्त उचकायला नाही लावत हा. <laughs> थोडक्यात आवडतं घेतो. हां, मेन म्हणजे त्रास देत नाही लय उचकायला लावायचा, कारण तुम्ही पण दिवाळीमुळे कंटाळायला असाल नाही दाखवायला. सगळं दुकान फिरून आम्हाला ही साड्या आवडल्या. ते बनारसी साड्या आहेत ही. असा पॅटर्न आमच्याकडे नाही. आता हे गोलगडून बघायला चालू आहे.
मिक्स होत.
तीन साड्या घेतल्या त्या आम्ही. हे रेशमाने वाईन कलरची घेतली आणि ही माझी.
दोन तीन.
हे तिघींच्या तीन साड्या घेऊन झाल्या त्या. रेशमा पण आली आमच्यासोबत साडी खरेदी करायला.
आमची खरेदी भरपूर झाली, त्याच्यावर आम्हाला हे कुपनमध्ये रजई लागली मोठी ब्लँकेट. दिवाळी ऑफरमुळं चौदाशे नव्याण्णवचं ब्लँकेट आम्हाला चारशे नव्याण्णवला भेटले. चला आता झाली खरेदी, आता घेऊ आपलं सामान आणि जाऊ आता पुढं. साड्यांची आमची खरेदी झाली आणि आता इकडं आम्ही डीमार्टमध्ये आलो आहे खरेदी करायसाठी.
खाय प्यायचं काय?
सहा वाजले त्या आणि आमची डीमार्टमधली खरेदी झाली आणि आमच्या भाऊजीने ट्रॉली सांभाळली, खरेदी आम्ही केली. बॅग आणा की आपल्या बॅगा, इथं बॅगा जमा केलेल्या आहेत त्या. चला आता जाऊ आता घरी.
The next day.
घरातलं सगळं कामावरून आता रानात चाललो आहे. काल जरा रात्री आम्हाला पंढरपूरवरून यायला उशीरच झाला. तशी शॉपिंग आमची चांगली झाली साड्यांची डीमार्टमध्ये, पण घरी आल्यावर आम्ही खूप नाराज झालो, कारण एवढी छान शॉपिंग केली, दिवाळीची तयारी झाली ती चांगली, आणि घरी आल्या आल्या आम्हाला समजलं की आम्हाला सुतक पडले. त्यामुळे आता दिवाळी काय आमच्या ह्या वर्षी होणारच नाही. आमचं गाव खूप मोठं आहे आणि निम्म गावामध्ये सगळे लोकरेच आहे ती, कारण भावकी भरपूर आहे आम्हाला, त्यामुळे सारखं कोण ना कोण वारतं आणि सुतक पडतं, पण दिवाळीला कधी नव्हतं पडलं. चला यायचंच आता. कपडे तर आणले ती सगळ्यांना, मुलांची झाली ती, आमची झाली ती. आता फक्त फराळ करायचा राहिला होता, पण ते आता तुळशीच्या लग्नालाच, कारण दिवाळीला तर काय सुतक भेटत नाही, नंतर करायचं परत फराळ तुळशीच्या लग्नाला. चला आता व्हिडिओ इथेच थांबवते, उद्या भेटूयात अशाच एखाद्या नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.